Ramatai थंडीत रस्त्यावर अंडी शिजवून विकत असायच्या. एक दिवस रस्त्यावर त्यांना एक अनाथ मुलगी सापडली. मुलीला घेऊन ते त्यांच्या घरी आल्या. त्या मुलीला बघून त्यांची सून रागात लाल झाली आणि म्हणाली, तुमचं ओझं काही कमी होतं की हे कुणाचं तरी पाप उचलून घरी घेऊन आलात? हे ऐकून रमाताई म्हणाल्या, फालतू बकवास बंद कर. तुम्ही लोक कुठे मला कमवून खायला घालत आहात? हे ऐकून त्यांच्या सुनेने जवळ असलेले दांडके उचलले आणि त्यांच्या डोक्यात मारले. तशा ते बेशुद्ध होऊन खाली पडल्या. त्यांच्या सुनेने रेखाने त्या मुलीला बांधून ठेवलं आणि तिचा नवरा राकेश घरी आल्यावर त्याला म्हणाली, या मुलीने तुमच्या आईला दांडक्यानं मारलं आहे. तो त्या मुलीकडे जायला पुढे निघाला. तेवढ्यात रमाताई शुद्धीत आल्या आणि थंडीच्या दिवसात जास्त करून लोक घरातून बाहेर निघत नसायचे, पण या दिवसात रमाताई मात्र शिजवलेल्या अंड्याची टोपली घेऊन रेल्वे स्टेशनवर प्रत्येक येणाऱ्या रेल्वेच्या खिडकीत जाऊन अंडी विकत असायच्या. रेल्वे स्टेशनवर रेल्वेची वाट बघत असलेले प्रवासी पण शिजवलेली अंडी विकत घ्यायचे. एवढ्या थंडीत पण त्यांनी एक फाटलेली साडी नेसलेली होती. त्यांचं वय जवळजवळ 60 वर्ष होतं. त्यांची ही अवस्था होती की या वयात पण त्यांना पोटासाठी घरातून बाहेर कमवायला यायला लागत होतं. सकाळी घरातून निघायच्या त्या रात्री परत घरी जायच्या. कधी रेल्वे स्टेशनवर तर कधी बस स्टँडवर त्या शिजवलेली अंडी विकत असायच्या. जेव्हा घरी परत जायच्या तोपर्यंत त्यांची सून मुलगा जेवण करून मुलांना घेऊन खोलीत जाऊन झोपलेले असायचे. घराची एक चावी त्यांच्याजवळ असायची. त्या दार उघडून घरात आल्या आणि एक मोठा श्वास घेतला. सगळं घर शांत होतं. त्यांनी अंड्याची टोपली बाजूला ठेवली. येताना त्या दुसऱ्या दिवसासाठी लागणारी अंडी विकत घेऊन आल्या होत्या. ती पण बाजूला ठेवून दिली. किचनमध्ये बघितलं तर टोपल्यात दुपारच्या शिळ्या चपात्या होत्या, पण भाजी नव्हती. त्यांनी 2 अंडी घेतली, कांदा कापून त्याची भुर्जी केली आणि शिळ्या चपात्यासोबत खाल्ली. देवाचे आभार मानले आणि खोलीत झोपायला गेल्या. त्यांना माहीत होतं त्यांची खोली कोणी स्वच्छ केली नसणार. पोटच्या मुलाने जर स्वतःच्या आईला वाऱ्यावर सोडलं असेल तर सुनेकडून कशाची अपेक्षा ठेवायची? दिवसभर एवढी मेहनत करून त्यांच्या अंगात अजिबात त्राण नव्हता. तरी पण कशीतरी त्यांनी खोली साफ केली. मग त्या त्यांच्या अंथरुणावर जाऊन झोपल्या. देवाला हात जोडले आणि झोपल्या. दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटे त्या उठल्या, पण आज त्यांना खूप अशक्तपणा जाणवत होता. पण रोजचं काम तर करायलाच लागणार होतं. त्या उठून किचनमध्ये आल्या, आंघोळ केली, गॅसवर एका बाजूला अंडी शिजत घातली, दुसऱ्या बाजूला चहा करायला ठेवला आणि देवपूजा केली. त्यानंतर त्यांनी चहा घेतला. सगळं होईपर्यंत अंडी शिजली होती. त्यांनी ती अंडी टोपलीत ठेवली आणि सकाळी सकाळी ती विकायला घरातून बाहेर पडल्या. हे त्यांचं रोजचंच काम होतं, त्यामुळे त्या थकायला लागल्या होत्या. तरी पण पोट भरण्यासाठी हे काम करणं खूप गरजेचं होतं.
वेगवेगळ्या ठिकाणी अंडी विकत विकत ते एका ठिकाणी आराम करायला बसल्या. तिथे त्यांची नजर एका मुलीवर पडली. ती खूप कमजोर वाटत होती. तिची अवस्था खूप खराब झाली होती. रमाताई त्यांच्या नरम भावूक स्वभावामुळे मजबूर होऊन लगेच त्या मुलीच्या जवळ गेल्या. ती मुलगी दिसायला खूप सुंदर होती. त्यांनी तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाल्या, काय झालं बाळा, कुठल्या अडचणीत आहेस का? त्यांचं बोलणं ऐकून त्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, नाही काकू, मी अनाथ आहे. माझे आई वडील मला सोडून गेले. कुणी नातेवाईक मला सांभाळायला तयार नाही. सगळीकडे वाईट लोक आहेत. मला कळत नाही मी कुठे जाऊ. माझं कोणीच नाही. तिचं बोलणं ऐकून रमाताईंना तिच्यावर दया आली. त्या विचार करायला लागल्या की हिचं जगात कुणीच नाही म्हणून ती अनाथ आहे आणि माझा मुलगा सून असूनसुद्धा मी काम करायला लाचार आहे. त्या मुलीचं दुःख त्यांना स्वतःच्या दुःखासारखं वाटलं. त्यांची वाईट वेळ आठवली आणि त्यांचं काळीज फाटायला लागलं. त्यांनी त्या मुलीला मिठी मारली. टोपलीतून 2 अंडी काढून त्या मुलीला खायला दिली. त्या मुलीला म्हणाल्या, बाळा, दुःखी होऊ नकोस. या जगात कोणीच कुणाचं नसतं. आपली वाटणारी आपली माणसं पण एकट्याला सोडून देतात. आजपासून तू माझी मुलगी आहेस. तू माझा आधार बन, मी तुझा आधार बनेन. ती मुलगी चेहरा वर करत म्हणाली, काकू, तुम्ही खरं बोलत आहात? तुम्ही खरंच माझा आधार बनाल? रमाताईंनी होकार दिला. तशी ती मुलगी त्यांच्या गळ्यात पडून रडायला लागली. त्या म्हणाल्या, आजपासून तू मला आई म्हणायचं. त्यांनी उरलेली अंडी तिथेच स्टेशनवर विकली आणि त्या मुलीच्या हाताला पकडून तिला तिच्या घरी घेऊन आल्या. अंधार पडला होता, पण जास्त रात्र झाली नव्हती. त्यांची सून रेखा तिच्या मुलांना जेवायला वाढत होती. रमाताई घरी आल्यावर त्या सरळ मुलीला त्यांच्या खोलीत घेऊन गेल्या आणि तिला खाटेवर बसवले. ती मुलगी इकडे तिकडे लक्ष देऊन बघत होती. रमाताई बाहेर गेल्या आणि सुनेला म्हणाल्या, रेखा, मला जेवायला मिळेल का? आज खूप थकले आहे. आज माझ्यात अजिबात हिंमत नाही करून खायची. तशी रेखा त्यांच्याकडे डोळे मोठे करून बघत म्हणाली, जेवायची गोष्ट तर सोडून द्या, तुम्ही तर रोजच उपाशी राहता. हे सांगा, कुणाला उचलून घरी घेऊन आला आहात? हे ऐकून रमाताई म्हणाल्या, ती बिचारी अनाथ मुलगी आहे. ह्या जगात तिचं कोणीच नाही. मला तिच्यासोबत आपलेपणा वाटला म्हणून मी तिला घरी घेऊन आले आहे. आजपासून ती आपल्यासोबत राहणार आहे. सकाळी अंडी विकायला जाताना मी तिला सोबत घेऊन जात जाईन. रात्री थोडा वेळच तर आम्ही घरात राहू.
हे ऐकून त्यांच्या सुनेच्या कपाळावर आठ्या पडल्या. ती म्हणाली, मला तुमची खोली आत्ताच्या आत्ता मोकळे करून पाहिजे. मी तुमची राहण्याची सोय अडगळीच्या खोलीत केली आहे. जर तुम्हाला तुमची खोली एवढी मोठी वाटायला लागली आहे तर तुम्ही अडगळीच्या खोलीत राहायला जा. इथे आम्ही अनाथाश्रम खोलून बसलो नाही. त्या मुलीबद्दल असलं बोलणं ऐकून रमाताईंचं मन खूप दुःखी झालं. त्यांच्या मनात त्या मुलीबद्दल दया होती. तिला वाईट बोललेलं त्या सहन करू शकल्या नाहीत. त्या सुनेला म्हणाल्या, हे घर तुझ्या एकटीचं नाही, माझं पण आहे आणि ती मुलगी इथे माझ्यासोबत राहणार. तू मला माझ्या खोलीतून बाहेर काढू शकत नाहीस. त्या दोघींमध्ये भांडणं सुरू झाली. रमाताई म्हणाल्या, तुम्ही कुठे मला कमवून खायला घालता जे माझ्यावर हुकूम गाजवत आहेस? मी आज पण म्हातारवयात स्वतःचं स्वतः कमवून खाते, त्यामुळे माझ्यावर हुकूम चालवण्याचा प्रयत्न करू नकोस. असं म्हणत त्या त्यांच्या खोलीत निघून गेल्या. हे ऐकून रेखाला खूप राग आला. ती त्यांच्या मागे मागे त्यांच्या खोलीत आली. तिने समोर पडलेलं दांडकं उचललं आणि त्यांच्या डोक्यात मारलं. तसं त्यांच्या डोक्यातून रक्त यायला लागलं आणि त्या जमिनीवर बेशुद्ध होऊन पडल्या. राकेशची घरी यायची वेळ झाली होती. रेखाला माहीत होतं, जर नवऱ्याने आईला या अवस्थेत बघितलं तर तो खूप रागवेल, कारण तो अगोदरपासूनच रेखावर या गोष्टीसाठी चिडलेला होता की ती त्याच्या आईची सेवा का करत नाही. त्यावेळी तिने बहाणा केला होता. म्हणाली, आईंना मी केलेलं कुठलंच काम आवडत नाही. त्या बोलतात की मला मुलाच्या कमाईवर जगायची गरज नाही. असंच खूप काही खोटं रेखा नवऱ्याशी बोलली होती. त्यानंतर राकेशचे आईबद्दलचे मन बदलले होते. त्याने आईशी बोलायचे सोडून दिले होते. तरी पण अधूनमधून बायकोकडे तो आईच्या तब्येतीची विचारपूस करत असायचा. आज जर त्याने त्याच्या आईला या अवस्थेत बघितलं तर रेखाचं काही खरं नव्हतं. म्हणून तिने एक प्लॅन बनवला. ती मुलगी जी रमाताईंच्या सोबत घरी आली होती ती रमाताईंची अवस्था बघून घाबरून गेली होती. ती त्यांच्या बाजूला बसून आई आई म्हणून आवाज देत होती. तेवढ्यात रेखाने मागून जाऊन तिला पकडलं आणि खाटेला जबरदस्ती बांधून ठेवलं. त्या मुलीने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण ती खूप कमजोर होती. रेखाने त्या मुलीला बांधून ठेवलं. तोपर्यंत तिचा नवरा घरी आला. घरी आल्या आल्या तो आईची अवस्था बघून खूप घाबरला आणि पळत आईच्या जवळ गेला आणि म्हणाला, आई उठ ना, तुला काय झालं? मग रागात बायकोकडे बघितलं आणि तिला विचारत म्हणाला, रेखा, आईला काय झालं? तेव्हा रेखा रडायचं खोटं खोटं नाटक करत म्हणाली, आई आज स्टेशनवरून अंडी विकून लवकर घरी आल्या होत्या. घरी येताना त्या एका मुलीला सोबत घेऊन आल्या होत्या. मी त्यांना जेवायला घेऊन त्यांच्या खोलीत आले. तेव्हा बघितलं तर ही मुलगी त्यांच्या खोलीत होती. तिने आईच्या डोक्यात दांडकं मारलं आणि आई बेशुद्ध होऊन खाली पडल्या.
ही मुलगी खोलीत शोधाशोध करायला लागली. तेवढ्यात मला खोलीत आलेलं बघून ती पळून जायला लागली. म्हणून मी तिला पकडून खाटेला बांधून ठेवलं. आता तुम्हीच बघा या मुलीचं काय करायचं ते. माहीत नाही आई कुणाचं पाप उचलून घेऊन घरी आले आहेत. मला तुमच्या आईंचं वागणंच समजत नाही. राकेशला त्याच्या आईच्या वाशा वागण्यावर खूप राग आला होता, पण आईची अवस्था बघून टेन्शनमध्ये पण होता. तेवढ्यात रमाताई शुद्धीत आल्या आणि उठून बसल्या. राकेश रागात चिडून आईवर ओरडायला लागला. तो म्हणाला, आई, मी तुला किती वेळा सांगितलं आहे, हे अंडी विकायचं काम बंद कर, आरामात घरात बसून खात जा. पण तू माझं कुठलंच बोलणं का ऐकत नाहीस? बाहेर अंडी विकून माझी इज्जत घालवत असतेस आणि आज तू ही कुणाची मुलगी घरी घेऊन आली आहेस? ही घरात चोरी करायला आली आहे. रमाताईंनी मुलाकडे उदास होऊन बघितलं, जो आईची अशी अवस्था बघून पण डोळे बंद करून बायकोने सांगितलेल्या कहाणीवर विश्वास ठेवत होता. त्याला बोलून काहीच फायदा नव्हता. तो बायकोच्या प्रेमात आंधळा झाला होता. रमाताई पटकन उठल्या आणि त्या मुलीला सोडवलं. ती मुलगी, तिचं नाव राधा होतं. ती म्हणाली, आई, तू माझ्यासोबत चल, तुला या वाईट माणसांसोबत राहण्याची काहीच गरज नाही. हे लोक त्यांच्या पापाचा घडा स्वतःच्या हाताने भरत आहेत. हे सगळं ऐकून रमाताईंचे डोळे पाण्याने भरून आले. पण त्या या घराला सोडून जाऊ शकत नव्हत्या. पण आता काळजी करायची गरज नव्हती, कारण राधा त्यांच्यासोबत होती, जी त्यांना त्यांच्या मुलीपेक्षा जवळची वाटायला लागली होती. त्यांच्याबद्दलची तिची काळजी बघून त्या खूप खुश झाल्या. त्यांची इच्छा नव्हती की राधासोबत बाहेर काही चुकीचं वाईट व्हावं, कारण बाहेर पावला पावलांवर लांडगे वाट बघत बसलेले असतात. म्हणून रमाताई म्हणाल्या, बाळा, ही काय एवढी मोठी गोष्ट नाही, मला या सगळ्याची सवय झाली आहे. पण आपण घर सोडून कुठेच जाणार नाही. कसं का होईना आपल्या डोक्यावर छप्पर आहे आणि या घरात तू सुरक्षित आहेस. त्यांचं बोलणं ऐकून राधाला त्यांच्यावर खूप प्रेम आलं. ती त्यांच्या गळ्यात पडून हुंदके देऊन रडायला लागली. ती म्हणाली, आई, आता मी तुला या घरात अपमान सहन करत राहू देणार नाही, तू माझ्यासोबत चल. असं म्हणत तिने रमाताईंचा हात पकडला आणि त्यांना घेऊन घरातून बाहेर जायला लागली. तेवढ्यात त्यांचा मुलगा राकेश तिथे आला आणि म्हणाला, तू कोण आहेस आणि कुठून आले आहेस? तू माझ्या आईला कुठे घेऊन जाऊ शकत नाहीस. राधा थांबली आणि मागे वळून म्हणाली, अच्छा मिस्टर, आत्ता तुम्हाला आठवलं का ही तुमची आई आहे, जी दिवसभर डोक्यावर अंड्याची टोपली घेऊन वनवन फिरत असते? तुमच्या बायकोने त्यांच्या डोक्यात काठी मारली आणि एक मनाची कहाणी ऐकवली.
आणि तुम्ही तुमच्या आईचं काहीच ऐकून न घेता बायकोच्या बोलण्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला. उलटा आईवर आरोप करत राहिला. या जगात तुमच्यासारखा मूर्ख माणूस मी आजपर्यंत कुठे बघितला नाही. ज्याला एवढी प्रेमळ आई भेटली आहे आणि त्याला तिची कदरच नाही. असं म्हणत राधाने रमाताईंचा हात पकडला आणि त्यांना घरातून बाहेर घेऊन गेली. रमाताई खूप घाबरल्या होत्या. त्या खूप टेन्शनमध्ये होत्या. त्यांना त्यांची नाही तर राधाची काळजी वाटत होती, जी कुठल्याच गोष्टीची पर्वा न करता त्यांना तिच्यासोबत घेऊन निघाली होती. बाहेर रस्त्यावर आल्यावर तिने एका माणसाकडे त्याचा फोन द्यायला रिक्वेस्ट केली आणि त्याचा फोन घेऊन एका नंबरवर फोन केला. थोड्या वेळानंतर जे काही घडलं ते बघून रमाताईंचे डोळे विस्फारले. त्या रस्त्यावर दोघी उभ्या होत्या. थोड्या वेळात एक मोठी गाडी त्यांच्या समोर येऊन उभी राहिली. राधाने गाडीचा दरवाजा उघडला आणि रमाताईंचा हात पकडून त्या दोघी त्या गाडीत बसल्या. गाडी चालू झाली. रमाताई हैराण होऊन राधाकडे बघत होत्या. त्या म्हणाल्या, राधा, ही कुणाची गाडी आहे आणि आपण कुठे निघालो आहोत? तू तर बोलली होतीस तू अनाथ आहेस, तुझं या जगात कोणीच नाही, मग तू एक फोन करताच गाडी कशी काय आली? राधा म्हणाली, आई, तू काळजी करू नकोस, मी तुला सगळं सविस्तर सांगते. आपल्याकडे राहायला घर नसलं, आपल्याला रस्त्यावर राहायला लागेल या गोष्टीची काळजी करायचं सोडून दे. थोड्या वेळात ती गाडी एका मोठ्या बंगल्याच्या समोर येऊन उभी राहिली. राधा त्यांचा हात पकडून गाडीतून खाली उतरली आणि बंगल्यात गेली, जिथे काही लोक काम करत होते. राधा सगळ्यांना आवाज देत मोठ्याने म्हणाली, ही माझी आजी आहे आणि आजपासून ही आपल्यासोबत राहणार आहे. जे कोणी नातेवाईक माझी काळजी करत या बंगल्यात थांबले आहेत ते या घरातून जाऊ शकतात. नातेवाईक तिचं बोलणं ऐकून दंग झाले. त्यांना त्यांच्या कानावर विश्वासच बसत नव्हता की राधा तिच्या आजीला कुठून घेऊन आली असेल. पण सगळे थोडे घाबरले पण होते आणि एका क्षणात सगळं घर मोकळं झालं. रमाताई हैराण होऊन सगळा नजारा बघत होत्या. सारखे सारखे डोळे मिचकावत होत्या. त्यांना असं वाटत होतं की त्या स्वप्न बघत आहेत. राहवलं नाही म्हणून शेवटी त्यांनी राधाला विचारलं. त्या म्हणाल्या, राधा बाळा, हे सगळं काय चालू आहे? का मला झटक्यावर झटके देत आहेस? तू कोण आहेस? राधाने त्यांचा हात पकडला आणि त्यांना सोफ्यावर बसवलं. नोकराला पाणी आणि जेवण आणायला सांगितलं आणि रमाताईंना तिची कहाणी सांगायला सुरुवात केली.
ती म्हणाली, काही दिवसांपूर्वी माझ्या आईवडिलांचा अपघात झाला आणि ते मला सोडून गेले. मी त्यांची एकुलती एक मुलगी आहे. आई बाबा गेल्यानंतर सगळे नातेवाईक इथे येऊन राहायला लागले आणि सगळे माझी रक्षा करण्याचा दावा करायला लागले. एकदम सगळे नातेवाईक माझ्यासोबत अचानक चांगले वागायला लागले. माझ्या आईवडिलांनी लव्ह मॅरेज केलं होतं, त्यामुळे सगळ्या पाहुण्यांनी त्यांच्याशी संबंध तोडला होता. पण आईबाबांच्या अपघाताची बातमी ऐकून सगळे पैशाच्या हव्यासापोटी आमच्या घरात येऊन राहायला लागले आणि खोटं प्रेम दाखवायला लागले. मी एवढी समजूतदार तर नाही आहे, पण एवढं नक्की कळतं काय खरं आणि काय खोटं आहे. मला समजलं होतं की हे सगळे लोक खोटं प्रेम आपलेपणा दाखवत आहेत. त्यामुळे रागात कंटाळून एक दिवस मी हे घर सोडून दिलं. मी विचार केला होता की जो कोणी मला शोधून काढेल मी त्याच्यासोबतच राहणार होते आणि बाकीच्या सगळ्यांना घरातून बाहेर काढणार होते. पण कुठल्याच नातेवाईकांनी मला शोधायचा प्रयत्न केला नाही. जणू कुणालाच माझी काळजी नव्हती. त्यानंतर तू मला भेटलीस. माझी जगण्याची सगळी आशा संपली होती, पण त्यानंतर तू मला तुझ्या घरी घेऊन जाऊन आधार दिलास. मला तुझं घर बघायचं होतं, तुझी परिस्थिती बघायची होती. पण जेव्हा मी तुझ्या मुलाचे आणि सुनेचे तुझ्यासोबतचे वागणे बघितले तेव्हा मी लगेच निर्णय घेतला की मी तुला त्या अपमानातून बाहेर काढून माझ्यासोबत माझ्या घरी घेऊन येणार, जिथे तू मालकीण बनून राहशील. तू माझ्यावर उपकार केलेस, मला आधार दिलास, माझी मदत केलीस. मला पण तुला माझी आजी समजून तुझा आधार बनायला हवं, असं म्हणत तिने रमाताईंना मिठी मारली. तिची कहाणी ऐकून रमाताईंचे डोळे भरून आले. त्यांनी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाल्या, तुझ्यासारखी मुलगी नात म्हणून मला भेटली म्हणून बाळा मला देवाचे मनापासून आभार मानायला पाहिजेत. मला या पैशांची अजिबात हाव नाही. मी स्वतः कमवून खाण्यावर विश्वास ठेवते आणि तू तर मला अंडी विकताना बघितलंच आहेस. तू मला भेटली आहेस म्हणून देवाचे कितीही आभार मानले तरी ते कमीच आहेत. रमाताई आनंदाने राधासोबत राहायला लागल्या. चांगले कपडे घालायला मिळाले, चांगले अन्न खायला मिळायला लागले आणि राधा पण त्यांची मनापासून काळजी घेत होती. दोघी एकमेकींच्या सोबत खूप आनंदात जीवन जगत होत्या. राधाला आजीच्या रूपात आई भेटली होती आणि रमाताईंना त्यांची नात. कधी कधी रमाताईंना त्यांच्या मुलाची आठवण यायची, पण त्या तो विचार मनातून झटकून बाहेर काढत असायच्या.
एक दिवस त्या खरेदी करून घरी परत येत होत्या. तेवढ्यात अचानक त्यांचा मुलगा राकेश समोर आला. आईला समोर बघताच त्याने त्यांच्यासमोर हात जोडले. अगोदर तर रमाताईंकडे बघून तो त्यांना ओळखू शकला नाही. मग रडत म्हणाला, आई, मला माझ्या बायकोने रेखाने सगळे सत्य सांगितलं आहे. माझा मुलगा अचानक मेला. तुझ्यासोबत चुकीचं वाईट वागण्याची आम्हाला देवाने एवढी मोठी शिक्षा दिली आहे. आमच्यासोबत असंच व्हायला पाहिजे. मुलाची अवस्था बघून त्यांचं काळीज फाटलं. त्यांनी राकेशला रस्त्यातच मिठी मारली. राकेश त्यांना घरी परत येण्यासाठी हट्ट करायला लागला, पण रमाताईंनी नकार दिला. त्यांनी राधाच्या घरचा पत्ता त्याच्या हातात लिहून दिला आणि म्हणाल्या, जेव्हा कधी तुला माझी आठवण येईल तेव्हा तू या पत्त्यावर मला भेटायला येत जा. मला कधीच पैशाची आणि संपत्तीची गरज नव्हती. माझी फक्त एवढीच इच्छा होती की माझ्या मुलाने माझी काळजी घ्यावी, सेवा करावी, माझ्या सुनेने माझ्यावर प्रेम करावं. पण दोन्ही गोष्टी माझ्या नशिबात नव्हत्या. आता मी माझ्या मुलीसारख्या नातीसोबत खूप आनंदात आहे. देवाने तुझ्यासारखा मुलगा मला दिला तर राधासारखी सुंदर नात माझ्या आयुष्यात पाठवून दिली. आता मला माझ्या आयुष्यात कुठलाच बदल नको आहे. मला तिच्यासोबत माझं उरलेलं आयुष्य घालवायचं आहे.
माझ्या मनात तुझ्याबद्दल कुठलीच तक्रार नाही आणि नाही मी कधी अशी इच्छा केली होती की माझा नातू मरावा. गेलेली वेळ तर परत मी आणू शकत नाही, पण मी माझ्या मनातून तुझ्याबद्दल सगळे वाईट विचार काढून टाकले आहेत. कारण देवाने माझ्याकडून मुलाचे प्रेम काढून घेऊन मला मुलीसारखी प्रेमळ नात दिली आहे. हे ऐकून राकेशला स्वतःची खूप लाज वाटायला लागली. देवाकडून कधीच माणसाला निराशा मिळत नाही. तो माणसाचा एक मार्ग बंद करतो तर त्याच्यासाठी 10 मार्ग उघडून ठेवतो.